नमस्कार सर, माझं नाव चंद्रशेखर कुंभारकर.
हां.
2018 साली माझं ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालं आणि त्याच्यामध्ये मला पॅरालिसिस स्ट्रोक झाला. तर मला आत्ता चालण्याचा प्रॉब्लेम आहे. विदाऊट स्टिक मी काय चालू शकत नाही आहे.
ओके, अजून काय काय होतंय?
अजून हात माझा काम करत नाही, डावा हात.
जरा हात उचलून दाखवा मला जरा. एवढा पाय जरा उचलून दाखवा. नाही, सरळ बसून, सरळ बसून बस असंच. अच्छा, पूर्ण मागं बॅलन्स जातो. बरोबर. जरा मला उठून चालून दाखवा जरा. ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला असंच चालून दाखवा. म्हणजे ह्याच लेवलला बॉडी असते नेहमी.
हो, अशीच असते, वाकून असतो.
ते वाकायलाच लागते त्याला डोळ्यामुळे.
गोळ्यामुळे नाही, वाटे पाऊल टाकताना मला वाकायला लागतं.
तसा तो मोकळा पण चालतोय बरं का. त्यांच्या त्याच्या एका थेरपीत त्याला दाखवलं होतं आम्हाला चालून.
जाऊ परत ये. म्हणजे पूर्ण जड जात आहे.
हो, आणि एवढा जड नव्हता पाय, पण आत्ता एवढ्या 6-7 महिन्यात खूप जड झाला. आणि कंपनीत माझ्या टेबलापासून वॉशरूम लांब आहे बरंच. पहिलं मी अर्ध्या तासात कवर करायचो, आता मला जवळजवळ 50 एक मिनटं लागतात त्याला जाऊन यायला. स्पीड कमी झाली आहे म्हणजे चालायचं.
मी ट्रीटमेंट देतो.
Yes sir.